जय श्रीकृष्ण. Mangal Thombare YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर हा इकडे एक आपण गोड पदार्थ बनवला आहे आणि उद्या आषाढी एकादशी आहे. एकादशी निमित्त हा उपवासाला चालणारा आणि उपवासाच्या पदार्थापासूनच बनवलेला हा एक गोडाचा पदार्थ आहे. तर एकदम झटपट अशी होणारी रेसिपी आहे. त्यासाठी काय साहित्य घेतलं आहे आणि कशा पद्धतीने आपण बनवले आहे ते पाहूया. तर इकडे मी पाव किलो रताळे कुकरमध्ये पाणी टाकलं आणि डब्यामध्ये रताळे पाणी न टाकता उकडून घेतलेले आहेत आणि छान उकडलेले आहेत. तर आता आपण त्याचे साल काढून घेऊया. तर अगदी कमी साहित्यामध्ये झटपट आणि खूपच रुचकर अशी ही रेसिपी होते. चवीला खूप छान लागते. नक्कीच तुम्ही करून पहा. आता बाजारामध्ये रताळे अगदी सहज उपलब्ध होतात उपवास असल्यामुळे, आषाढी एकादशी असल्यामुळे. तर आता हे सगळे रताळ्याचे आपण साल काढून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने त्याला स्मॅश करून घ्यायचं किंवा तुम्ही किसणीवरती किसलं तरीही चालेल. तर उपवासासाठी हा एक रुचकर पदार्थ आहे. तर आपण उपवासासाठी साबुदाणा खिचडी बनवतो, तसेच साबुदाणा वडे बनवतो, तसेच भगर, आमटी हे तिखटाचे पदार्थ खाल्ल्यानंतर शेवटी गोड पदार्थ हवाच ना. तर हा पदार्थ अगदी उत्तम आहे. नक्कीच तुम्ही करून पहा आणि याचा आस्वाद घ्या. खूपच छान आणि झटपट अशी होणारी रेसिपी आहे. तर आता आपले रताळे छान स्मॅश करून झालेले आहेत. तर याच्यामध्ये आपण काय टाकणार आहोत ते चला पाहूया. तर इकडे मी दूध पावडर घेतलेली आहे. तर ही दूध पावडर 2 चमचे आता टाकलेली आहे. तर ह्या रताळ्याचा जो ओलसरपणा आहे त्याच्यामध्ये मावेल अशी आपल्याला दूध पावडर टाकायची आहे. त्याचं काही प्रमाण नाही आहे. जोपर्यंत त्याचा घट्टसर गोळा होत नाही तोपर्यंत दूध पावडर टाकायची. तर आता मी 2 चमचे टाकलेली आहे आणि पीठ तसेच चवीनुसार किंवा सुगंधासाठी थोडीशी वेलची पावडर टाकलेली आहे. आणि आता छान मिक्स करून त्याचा घट्टसर असा गोळा बनवून घेऊया. तर अजून थोडीशी आपण त्याच्यामध्ये दूध पावडर टाकूया. अगदीच अर्धा चमचा टाकली तरी चालेल. थोडासा अजून घट्टसर गोळा झाला पाहिजे. तर अशा पद्धतीने आता आपण छान मिक्स करून घेऊया. आणि दूध पावडर जर जास्त टाकली गेली ना तर ते जे आपण गोळे बनवणार किंवा जे आपण पदार्थ बनवणार आहोत तो जास्त घट्टसर आणि कडक होतो. म्हणून दूध पावडर अगदी योग्य प्रमाणातच घट्टसर गोळा होईपर्यंतच टाकायची, जास्त टाकायची नाही. तर आता छान गोळा झालेला आहे.
तर आपण ह्याला 10 मिनटं ठेवूया आणि त्याच्यानंतर असे गोळे बनवून घेऊया. तर छान गोळे होत आहेत, त्याला तुपाचा हात वगैरे लावायची गरज नाही, बिलकुल चिटकत नाही आहे हाताला. म्हणजे हे प्रमाण योग्य झालेलं आहे. पाव किलो रताळ्यासाठी 2.5 चमचे आपण दूध पावडर इथे टाकलेली आहे. तर अशा पद्धतीने हे गोळे बनवा किंवा तुम्ही टिक्की बनवली तरीही चालेल, पण मी अशा पद्धतीने हे त्याचे गोळे बनवणार आहे. तर आता आपण हे सगळे गोळे बनवून घेऊया. अशा पद्धतीने हे आपण गोळे बनवून घेतलेले आहेत. आता हे बाजूला ठेवून आपण पुढे काय करायचं ते चला पाहूया. तर आता हे गोळे जे आहेत ते साईडला ठेवले आहेत. एक पॅन घेतलेला आहे, गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये अगदी साजूक तूप टाकलेलं आहे. तर ह्या साजूक तुपावरती हे सगळे शॅडो फ्राय करून घ्यायचे आहेत. तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर करू शकता, पण मी अशा पद्धतीनेच करून घेणार आहे. तुम्ही असेच ते क्रिस्पी झाल्यानंतर तुम्हाला ते असेच खाल्ले तरी पण चवीला खूप भन्नाट लागतात. तर अशा पद्धतीने आपण छान फ्राय करून घ्यायचे लालसर असे होईपर्यंत. आणि त्याच्यामध्ये दूध पावडर असल्यामुळे आणि क्रिस्पी झाल्यानंतर खूपच चवीला छान लागतात. तुम्ही असेच खाऊ शकतात. लहान मुलांना पण आवडीने हे अगदी दिलेत तर अगदी आनंदाने खाणार. तर अशा पद्धतीने आपण तुपावरती हे फ्राय करून घ्यायचे. आता आपण पलटी करूया, दुसऱ्या बाजूने पण फ्राय करून घेऊया. बघा किती सुंदर कलर आला आहे, अगदी लालसर असा कलर आलेला आहे. खूप छान सुगंध सुटलेला आहे. वा मस्त दिसायला पण सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीने दोन्ही बाजूनी छान फ्राय करून घ्यायचे. हे जे क्रिस्पी झालेले बॉल आहेत तुम्ही असेच पण खाऊ शकता. तर आपण पुढे त्याच्यावर काय करणार आहेत ते पाहूया. तर हे आता आपले बॉल रेडी आहेत. दोन्ही बाजूनी किंवा सगळ्या बाजूनी व्यवस्थित छान क्रिस्पी असे झालेले आहेत. खूपच छान तुपाचा आणि दूध पावडर आणि रताळ्याचा सुगंध येत आहे.
तर मैत्रिणींनो, तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्कीच लाईक करा आणि जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच कमेंट करा. तर आता हे आपले रेडी आहेत, तर आपण याला थंड करायला बाजूला ठेवूया. तर आता गॅस चालूच आहे, त्याच्यावरती एक आपण पातेलं ठेवू आणि इथे पातेल्यामध्ये एक अर्धा वाटी साखर टाकलेली आहे आणि अर्ध्यापेक्षा थोडं जास्त पाणी टाकायचं आणि हे छान उकळून घ्यायचं. तर याचा साखरेचा आणि पाण्याचा एक सिरप बनवून घेणार. छान एक 10 ते 15 मिनटं उकळून घ्यायचं त्याला. असा पाक असा नाही करायचा, एक गोड असा सिरप तयार झाला पाहिजे. आपल्याला जास्त गोड पण नाही करायचं आहे. तर अशा पद्धतीने आता छान हे उकळत आहे. तर उकळल्यानंतर याला थंड करून घ्यायचं. मस्त उकळी आलेली आहे. आता बऱ्यापैकी 10 ते 15 मिनटं उकळलेलं आहे. आता थंड झालेले, त्याच्यामध्ये आपण हे गोळे टाकून घेऊया. तर हे एक 20 ते 25 मिनटं याच्यामध्येच पाकामध्ये ठेवायचे आणि मग नंतर तुम्ही काढून ते सर्व करू शकता. तर आता छान पाकामध्ये मुरू द्यायचे. छान पाक आहे तो ऑब्झर्व करून घेईल आणि त्याच्यानंतर तुम्ही पाकामधून काढून तुम्ही खाऊ शकता. वा, सुंदर दिसत आहे. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती प्रेस करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहत राहा, खात राहा.